नमस्कार मित्रांनो, marathi informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली एक महत्त्वाची अशी नवीन अपडेट आलेली आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आला नसल्यामुळे सर्वच लाडक्या बहिणी या हप्त्याच्या प्रतीक्षेत होत्या. त्याचबरोबर आता मार्च महिना चालू झाल्यामुळे दोन महिन्याचे हप्ते जवळपास शासनाकडून या योजनेचे थकीत होते. आता या सर्व लाडक्या बहिणींसाठी शासनाकडून एक आनंदाची नवीन बातमी आलेली आहे. आता शासनाकडून ला माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फेब्रुवारी व मार्च या दोन्ही महिन्यांचे हप्ते म्हणजेच एकूण तीन हजार रुपये एकत्रित म लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत व त्याची तारीखसुद्धा फिक्स झालेली आहे. याची माहिती स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या मराठी इन्फॉर्मर या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेअंतर्गत फेब्रुवारी व मार्च महिन्याचा हप्ता सध्या थकीत आहे. तर आता शासनाकडून फेब्रुवारी व मार्च महिन्यात दोन महिन्यांचा सन्मान निधी हा थेट महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजेच टोटल एकूण तीन हजार रुपयांचा निधी शासनाकडून महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे व याची माहिती स्वतः आदित आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. म्हणजेच आठ मार्च रोजी फेब्रुवारी व मार्च या दोन्ही महिन्यांचे एकूण तीन हजार रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिन्यांच्या लाभाचे तीन हजार रुपये जमा होणार आहेत, अशी माहिती स्वतः मंत्री आदिती सुनील तटकरे यांनी दिलेली आहे. तर अशा पद्धतीची ही नवीन अपडेट होती. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.